नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतमाल बाजारभाव या आपल्या यूट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण या व्हिडिओमध्ये आजचे तूर बाजारभाव बघणार आहोत. तत्पूर्वी आपण शेतमाल बाजारभाव हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केले नसेल सबस्क्राईब करा, तसेच आपल्या मित्रमंडळीमध्ये शेअर करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया.
बाजार समिती आहे राहुरी वांबोरी. आवक आहे एकोणीस क्विंटल, किमान दर सहा हजार रुपये, कमाल दर नऊ हजार सहाशे एक रुपये, सर्वसाधारण दर नऊ हजार रुपये. पुढील बाजार समिती पैठण. आवक आहे पन्नास क्विंटल, किमान दर आठ हजार दोनशे रुपये, कमाल दर नऊ हजार तीनशे एकसष्ट रुपये, सर्वसाधारण दर नऊ हजार शंभर रुपये. पुढील बाजार समिती भोकर. आवक आहे सत्तेचाळीस क्विंटल, किमान दर नऊ हजार रुपये, कमाल दर नऊ हजार सातशे सत्तावीस रुपये, सर्वसाधारण दर नऊ हजार तीनशे चौसष्ट रुपये. पुढील बाजार समिती कारंजा. आवक आहे दोन हजार आठशे क्विंटल, किमान दर आठ हजार चारशे पन्नास रुपये, कमाल दर दहा हजार पासष्ट रुपये, सर्वसाधारण दर नऊ हजार पाचशे रुपये. पुढील बाजार समिती हिंगोली. आवक आहे पाचशे क्विंटल, किमान दर नऊ हजार तीनशे रुपये, कमाल दर दहा हजार दोनशे रुपये, सर्वसाधारण दर नऊ हजार सातशे पन्नास रुपये. पुढील बाजार समिती मुरुम. आवक आहे पन्नास क्विंटल, किमान दर नऊ हजार सातशे रुपये, कमाल दर दहा हजार शंभर रुपये, सर्वसाधारण दर नऊ हजार नऊशे रुपये.